मुंबईमध्ये विरार या ठिकाणी जीवदानी मातेचं मंदिर आहे. मित्रांनो, या जीवदानी मंदिराला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. या मंदिराचा इतिहास विचलित करण्यासारखा आहे. असं म्हटलं जातं की जे पांडव होते, जे वनवासाला गेले होते, तेव्हा ते जीवदानी मातेची पूजा करत असे. या मंदिराच्या बाजूलाच एक गुफा असायची, तिकडे ते राहत असे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण इतिहास सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला सांगतो, वरती एक दगड ठेवलेला आहे, तिकडे कॉईन चिपकवला जातो. तर तुमचा कॉईन जर चिपकला तर तुमची मनोकामना पूर्ण होते. आणि तुम्हाला सांगतो, या मंदिरात मनापासून मागितलेली कुठलीही गोष्ट ही पूर्ण होते. जर तुम्ही ट्रेनने जात असाल तर तुम्हाला दोनशे रुपये पर पर्सन द्यावे लागतील. आणि तुम्ही बघू शकता हे मंदिर खालून किती, हे मंदिर डोंगरावर स्थित आहे. या देवीचं मंदिर आपल्या विशिष्ट चमत्कारांसाठी ओळखलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक इकडे आपल्या दुःखाचं निवारण करण्यासाठी येतात. असं म्हटलं जातं की या देवीच्या मंदिरात येऊन मनापासून मागितलेली कुठलीही इच्छा पूर्ण होते. ह्या डोंगरावरून मंदिरासकट पूर्ण विरार बघायला भेटतं. या मंदिरामध्ये रोज हजारो लोकांची गर्दी असते. खूप साऱ्या गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत. आणि या रोडने जर तुम्ही विरार स्टेशनला जात असाल तर वीस रुपये पर पर्सन सीट आहे आणि इकडून दीड किलोमीटरवर स्टेशन आहे. तर इकडून आता चालत आपण मंदिराकडे जाणार आहोत. रस्त्याच्या आजूबाजूला अशी दुकानं सुद्धा आहेत आणि समोरच रिक्षा स्टँड आहे, जिथून तुम्हाला स्टेशनला जायला रिक्षा मिळतील. आता आपण मेन गेटवर आलो आहे. हाच मेन गेट आहे. तर याच रस्त्यावरून आपल्याला वर जायचं आहे. आणि इकडे तुम्ही पैसे न देता चप्पल ठेवू शकता. जर तुम्हाला वरून प्रसाद घ्यायचा असेल तर घेऊ शकता. मित्रांनो, आता इकडून आपल्या पायऱ्या सुरू होत आहेत. जसे तुम्ही वर जाणार तेव्हा सुरुवातीला तुमची चेकिंग होईल. विदाऊट चेकिंग कोणालाच आतमध्ये एंट्री नाही आहे. जसं तुम्ही वरती चढायला सुरुवात करणार तेव्हा तुम्हाला सुरुवातीला एक छोटंसं मंदिर दिसेल. आता इकडून आपल्याला चौदाशे पायऱ्या चढायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता या पायऱ्यांवरती काउंटसुद्धा लिहिलेला आहे. तर आता आपण वर चढत आहोत. मी तुम्हाला सगळं दाखवतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारे लोक डोकं टेकून वर जातात. काही लोकांचा नवस असतो. तुम्ही बघू शकता लोक चौदाशे पायऱ्यांवर डोकं टेकून वर गेले आहेत. असे दुकानं तुम्हाला दिसतील जिकडून तुम्ही प्रसाद वगैरे घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही खूप वरती आलेलो आहे. तुम्हाला इकडून सगळी डोंगरं बघायला भेटतील. अजून आम्हाला खूप वर जायचं आहे, तर चला तर मग अजून पुढे वर जाऊया. अगोदर आम्ही विचार केला होता की ट्रेनने वर जाऊया, कारण आरामात पोचलो असतो, पण काही फायदा नाही, दोनशे रुपये द्यावे लागले असते. नंतर मी विचार केला की तुम्हाला पायऱ्यावरून घेऊन जाऊन एक एक क्षण तुम्हाला दाखवावं आणि थोडी शरीराची वर्कआउटसुद्धा होईल आणि देवीसाठी मेहनत करून वर चढून आशीर्वाद घ्यायला मज्जाच वेगळी आहे. आता तुम्हाला वरून तर अख्खं विरार शहर तुम्हाला चारी बाजूने दिसत असेल.
जीवदानी मंदिर हे विरारचं सगळ्यात प्रसिद्ध मंदिर आहे. मुंबई शहरापासून पासष्ट ते सत्तर किलोमीटर आणि पालघरपासून जवळपास साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेले जीवदानी आईचे हे मंदिर नेहमी भक्तांच्या गर्दीने गजबजलेले असतात. मंदिराच्या पर्वतावर चढण्यासाठी एकूण पायऱ्या सुमारे चौदाशे आहेत, तरी काही ठिकाणी पायऱ्या नाहीत. देवीच्या गडावर जाणारा रस्ता हा अतिशय सुरक्षित आहे. या जीवदानी गडावर चढण्यास किंवा उतरण्यासाठी दोन रस्ते आहेत. विरारमधील विशाल आकाराच्या गडावरील जीवदानी देवी या मंदिराचे प्रमुख आकर्षण म्हणजे या गडावरून विरार शहरातील सुंदर दृश्य आपल्याला बघायला मिळतात, जसे की समोरच असलेला अरबी समुद्र, विरार शहरमधील उंच उंच इमारती आणि वायुवेगाने चालणाऱ्या ट्रेन. ही सगळी सुंदर दृश्य पाहत गडावर चढताना आपण आपला थकवा पूर्ण विसरून जातो. जीवदानी आई ही नवसाला पावते, त्यामुळे जीवदानी मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांची संख्या ही खूप जास्त असते. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यासह गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश अशा पूर्ण भारतातून भक्त येथे जीवदानी आईच्या दर्शनासाठी येत असतात. तरी येथे उत्तर भारतातील भक्त हे जास्त दिसून येतात. जीवदानी आईचे हे मंदिर म्हणजे एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. मंदिरातील देवीचे सुंदर आणि मनमोहक मूर्ती भक्तांचे मन वेधते. मंदिरातील ही मूर्ती संगमरवरपासून बनवली आहे. सुट्टीच्या दिवशी आणि देवीचा वार म्हणजे मंगळवार या दिवशी मंदिरात देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक लांबून लांबून येत असतात. मंदिराच्या गर्भगृहाला लागून अजून काही मंदिरे आहेत, जसं की श्रीकृष्ण गुहा, काळभैरव, महाकाली, बारोंडा मंदिर आणि वाघोबा मंदिर. जीवदानी मंदिर विरारच्या पायथ्याशी सुरुवातीला असलेला श्री गणेशाचे एक मंदिर आहे. भाविक मंदिरात गडावर जाण्या अगोदर या मंदिरात दर्शन घेऊन वर जाण्यासाठी पायऱ्या चढायला सुरुवात करतात. नवरात्रीत मंदिरात हजारो भाविक दर्शनासाठी येतात, त्यामुळे येथे भाविकांची खूप गर्दी होते. शिवाय मंदिरात चैत्र महिन्यातील नवरात्रही साजरे केले जातात. जीवदानीच्या या गडावर सतराव्या शतकामध्ये जीवदान नावाचा किल्ला होता. आजही काही ठिकाणी या किल्ल्याच्या तटाच्या बांधकामाचे दगड पडलेल्या अवस्थेत आढळून येतात. त्यानंतर पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांनी या जीवदान किल्ला एकतीस मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी जिंकून आपल्या ताब्यात घेतला. तसेच जीवदानी आईचे जीवदानी हे नाव आणि जीवदानी मंदिर विरारची झालेली स्थापना या सर्वांमागे एक महाभारतकालीन कथा सुद्धा आहे. जीवदानी माता मंदिराच्या स्थापना ही पांडव काळात पांडवांनी केली होती. असे म्हणतात की पांडव हे वनवास भोगत असताना पाच पांडवांनी शूरपारक म्हणजेच आत्ताचे नालासोपारा येथे आले होते. त्यांनी भगवान परशुरामांनी पवित्र केलेल्या विमलेश्वराच्या पवित्र मंदिराला भेट दिली.
आणि प्रवासात वेतरणा नदीच्या काठावर थांबले. या एकविरा देवीची पूजा अर्चना केली आणि जवळच्या डोंगरावर गुहाही बांधल्या. त्यांनी या एकविरा आईच्या या रूपाला जीवदानी देवी असे नाव दिले आणि तिला त्यांनी बनवलेल्या डोंगरावरील एका गुहेत बसवले. कलयुगात गुरुस्वामी शंकराचार्याच्या वास्तव्यादरम्यान त्यांच्याकडून प्रेरित व शिक्षा प्राप्त झालेल्या एका गुराख्याच्या भक्तीने देवी प्रसन्न झाली होती आणि नंतर देवीने त्यांना या पर्वतावर प्रकट होऊन त्या गुराख्याला मोक्ष प्रदान केला होता. असे म्हणतात की त्या गुराख्याची भक्ती इतकी शुद्ध होती की स्वतः कामधेनू ही गायसुद्धा त्यांच्या गुरांच्या मध्ये सहभागी होत असे. यामुळेच या डोंगरावर वसलेल्या मंदिराच्या मध्ये कामधेनूचेही मंदिर आहे. असे मानले जाते की कामधेनू सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. या कारणास्तव कामधेनूच्या या मंदिरात लोक लाल कापडाच्या तुकड्याने गाठी बांधतात. या परिसराचा गेल्या काही वर्षात कायापालट झाला आहे. त्यामुळे डोंगरावरील पायऱ्या व विश्रांती शेडचे नूतनीकरण होत आहे. परिसरात नव्वद सी सी टी व्ही असून इंटरनेटवर लाईव्ह दर्शन घेण्याचीही सोय आहे. डोंगरावर सात मजली इमारतीचे काम सुरू असताना दहा वर्षांपूर्वी बांधकाम साहित्य डोंगरावर नेण्यासाठी एक ट्रॉली सुरू झाली. तिचे रूपांतर रोपवेमध्ये झाले आहे. आज पायथा ते डोंगरावर जाण्यासाठी दोन रोपवे आहेत. या रोपवेमधून ज्येष्ठ नागरिकांसह इतर लोकही जाण्याचा आनंद घेतात. सामान्य भाविकांप्रमाणे अनेक व्ही आय पी भाविकही दर्शनासाठी येत असतात. जीवदानीचा डोंगर हरित ठेवण्यासाठी ट्रस्ट दरवर्षी वृक्ष लागवडीसाठी मोठा खर्च करत आहे. ट्रस्टच्या पाच मोबाईल ॲम्ब्युलन्स असून या गावोगावी जाऊन आरोग्य सेवा पुरवितात. शकता चेकिंग होत आहे आणि हे चांगलं सुद्धा आहे. ही सगळी व्यवस्था सेफ्टीसाठी सरकारद्वारे लागू केली आहे. तर मित्रांनो, फायनली आपण बाराशे वीस पायऱ्या चढून वर आलो आहे. आणि हे जे बनवलं आहे ना, इकडे भक्तांची लाईन लागलेली असते. गरब्याच्या दिवशी किंवा कोणता सण असेल तर खूप गर्दी असते. आता आपल्याला इकडून राईट साईडला जायचं आहे. वरती जायचा रस्ता आहे हा बंद केला आहे. आपल्याला या रस्त्यावरून सरळ जायचं आहे. थोडासा अंधार आहे, पण मी तुम्हाला पूर्ण दाखवत जाईल की कशी कशी एंट्री आहे आणि कुठे जायचं आहे. तुम्ही जसं वरती येणार तुम्हाला लाईनसाठी बॅरिकेड दिसेल, ज्याला स्टील लावलेला आहे. तर इकडे लाईन लावली जाते, प्रसाद वाटला जातो. खूप मस्त व्यवस्था केलेली आहे या मंदिराच्या आतमध्ये. वरती चढत गेल्यावर तुम्हाला अशाच प्रकारच्या लाईन दिसतील. तर इकडे पूर्ण स्टीलचे रॉड लावलेले आहेत, जेणेकरून पब्लिकला कंट्रोल केलं जाईल.
आता जिकडे जीवदानी देवीची मूर्ती ठेवलेली आहे तिकडे आपण पोहोचणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त या मंदिराला सजवलं गेलं आहे आणि बनवलं गेलं आहे. तर आता आपण देवीच्या मेन मंदिरामध्ये एंट्री करायला जात आहोत. आता आपण पोहोचलो आहोत देवीच्या मंदिरात. तर खूप उंच आहे हे मंदिर. मी तुम्हाला मूर्तीची स्थापना झालेल्या जागेचं दर्शन करून देणार आहे. तर बघू शकता भक्तांची गर्दी व्हायला सुरू झाली आहे. आता टाईम अडीच वाजलेले आहेत आणि लोक खूप लांबून लांबून येत आहेत दर्शनासाठी. तर तिकडे देवीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. लोक खाली बसलेले आहेत देवीच्या दर्शनासाठी. तर मी तुम्हाला थोडं झूम करून समोरून दाखवतो. तर ही आहे जीवदानी देवीची मूर्ती. इकडून कोणीच रिकाम्या हाताने नाही जात. जे पण तुम्ही मनापासून मागणार ते तुम्हाला मिळणार. तर मित्रांनो, नवस तुमचा पूर्ण झाल्यावर तुम्हाला एकदा देवीचे आभार मानण्यासाठी मंदिरात यायचं आहे. दरवर्षी इकडे खूप गर्दी होते. तुम्ही बघू शकता वरती झुंबर लावलेले आहेत आणि इकडे सगळ्या देवाची प्रतिमा बनवलेली आहे. त्यांचं नावसुद्धा खाली लिहिलेलं आहे. इकडे security guard, B S F जवान आणि पोलीससुद्धा आहेत. आता साफसफाई चालू आहे व नंतर दर्शन दिलं जाईल. तुम्ही बघू शकता लोक दर्शनासाठी लाईनीमध्ये उभे आहेत. सगळी लोक नंबर वाईज देवीचं दर्शन घेत आहे. मित्रांनो, मुंबईवरून जीवदानी मातेचं मंदिर साठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. महाराष्ट्र सरकारकडून या मंदिराच्या मेंटेनन्ससाठी पैसेसुद्धा दिले जातात. नवरात्रीच्या दिवशी या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. भारत देशामधून आणि कानाकोपऱ्यातून हिंदू लोक आणि इतर धर्मीय लोक या मंदिरात दर्शनासाठी येतात आणि दर्शन घेऊन आनंद प्राप्त करतात. जीवदानीच्या या मंदिराच्या बाहेर नवरात्रीच्या दिवशी जत्रासुद्धा भरते आणि तयारी सरकारद्वारे आणि मंदिराच्या ट्रस्टद्वारे एक दोन महिन्या अगोदरच केली जाते. असं म्हटलं जातं की या मंदिरात आलेल्या सगळ्या भक्तांना सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, फायनली आपण देवीचं दर्शन घेतलेलं आहे. इकडे वरती तुम्हाला विरार शहराचं खूप सुंदर दृश्य बघायला मिळेल. आता आपण डोंगराच्या सर्वात उंच जागेवर उभे आहोत आणि या सगळ्या बिल्डिंग एकदम छोट्या दिसत आहेत आणि इकडून तुम्हाला ट्रेनचा रूटसुद्धा दिसेल. जी लोकं चालत येऊ नाही शकत किंवा जी लोकं वयस्कर आहेत त्यांच्यासाठी हे रोपवे खूप सोयीचे आहे. खूप सुंदर हे सगळं बनवलं गेलं आहे. तर बघू शकता किती वरती आपण आलो आहे आणि इकडून तुम्हाला विरार शहर पूर्ण दिसत आहे. मित्रांनो, या डोंगराच्या मध्ये एक छोटासा डॅम सुद्धा आहे आणि तलाव सुद्धा आहे. हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे या मंदिराच्या सुंदरतेमध्ये अजून वाढ झालेली दिसते. मित्रांनो, इकडून तुम्हाला पूर्ण नालासोपाऱ्यापासून ते विरारपर्यंत सगळं बघायला मिळेल. जिकडून आपण आलो होतो तो सुद्धा रोड इथून दिसत आहे. त्याच्या बाजूला आपण जिकडे इंट्रो दिला आहे तिकडे हॅलिपॅड सुद्धा आहे आणि बाहेरून कोणी येत असेल, मुख्यमंत्री किंवा नेता येत असेल तर त्यांच्यासाठी हॅलिपॅड बनवलं गेलं आहे. इकडेच हेलिकॉप्टर उतरून ते मंदिरात येऊ शकतील. त्याच्या साईडला छोटंसं मैदान सुद्धा बनवलं गेलं आहे जिकडे लोक खेळू शकतील आणि इकडूनच तुम्हाला सगळं दिसेल. तर बघू शकता खूप मोठे मोठे बिल्डिंग्स आहेत आणि हे प्रसादालय आहे जिकडे प्रसाद वगैरे दिले जाते. आणि बघू शकता लोकांची किती गर्दी आहे. इकडे आराम करण्यासाठी बसण्यासाठी व्यवस्था केली गेली आहे.
तुम्हाला इकडे कालीमाता मंदिर, भैरवाचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर बघायला मिळेल. वरती सुद्धा सुरक्षा बल तैनात केली गेली आहे. तर बघू शकता याच जागेविषयी आपण बोलत होतो. हे जे झाड आहे इकडे लोक दगडावर कॉईन चिपकवतात. त्याच्या बाजूलाच कालीमातेचं मंदिर आहे. असं म्हटलं जातं की ज्याचा कॉईन चिपकतो त्याची मनोकामना पूर्ण होते. साईडला बसून आराम करता येईल. साईडला जाळे लावलेले आहे भक्तांच्या सेफ्टीसाठी आणि इकडून मोठे मोठे डोंगर सुद्धा छोटे दिसत असतील. इकडून वैतरणी नदी सुद्धा दिसत आहे. इकडून बाजूलाच स्टेशनचा प्लॅटफॉर्म आहे ते सुद्धा दिसत आहे आणि जी रेल्वे लाईन आहे ते सुद्धा दिसत आहे. आता चला तुम्हाला दाखवतो इकडे वेगवेगळ्या रंगांचे पक्षी सुद्धा ठेवले आहेत. तर बघू शकता व्हाईट कलरचा पक्षी आहे, पण ह्याला कबूतर नका समजू, हा कबूतर नाही. बघू शकता वेगवेगळ्या रंगांचे पोपट ठेवलेले आहेत. तर खूप सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे या जाळीत वेगवेगळ्या रंगांचे पक्षी ठेवले गेले आहे. इकडे त्यांना पाण्याची, खाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. वरती तुम्ही चाय आणि पॉपकॉर्न सुद्धा घेऊ शकता, पण सगळ्यात आधी तुम्हाला टोकन घ्यावा लागेल. तुम्हाला सांगावं लागेल की चाय पाहिजे की कॉफी. आता चला तुम्हाला सुंदर दृश्य दाखवतो जिकडून पूर्ण शहर तुम्हाला दिसेल. तर तुम्ही बघू शकता इकडे एक मंदिर आहे. आता आपण जाऊन त्या मंदिराचं सुद्धा दर्शन घेऊ. इकडून जे सुंदर दृश्य आहे ते तुम्ही बघू शकता, पूर्ण शहर दिसत आहे आणि कशा प्रकारे सगळी व्यवस्था केलेली आहे. खूप उंच डोंगर आहे आणि इकडून सगळ्या बिल्डिंग्स दिसत आहे. हे मंदिर खूप अद्भुत आहे. तुम्ही बघू शकता लोक इकडे फॅमिलीसोबत फोटो घेत आहेत. इकडे कामधेनूचं मंदिर आहे जिकडे लोक फोटो वगैरे घेत आहे. हे मंदिर खूप वरती आहे. जर तुम्ही जीवदानी मंदिरात येत असाल तर कामधेनूचं दर्शन घ्यायला नक्की या, कारण खूप महत्त्व आहे या कामधेनूचं. तुम्ही बघू शकता इकडून पूर्ण सुंदर दृश्य दिसत आहे. तर मित्रांनो आम्ही आता बाहेर निघत आहोत. हा बाहेर जायचा रस्ता आहे, पण सगळ्यात आधी तुम्हाला ट्रेनचा रूट दाखवतो. ट्रेन कशी येते आणि जाते त्याचा सुद्धा व्ह्यू दाखवतो. तर बघू शकता इकडून सुद्धा पूर्ण शहर दिसत आहे, पण सगळ्यात मेन तुम्हाला ट्रेनचा रूट दाखवतो. तर बघू शकता एक ट्रेन जात आहे आणि एक ट्रेन वापस येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सिस्टम एकदम भारी बनवलेली आहे. एकसाथ इकडून दोन ट्रेन नाही येऊ शकत. जेव्हा एक ट्रेन जाईल तेव्हा समोरून एक ट्रेन येईल आणि मध्ये दोन रस्त्यांमध्ये थोडंसं चेंजेस दिसत असतील. तर एका टायमावर दोन ट्रेन तिकडे पोचते, एक ट्रेन आपले रूट बदलते लेफ्ट साईडला आणि दुसरी ट्रेन राईट साईडला वळते. तर अशा प्रकारे या दोन ट्रेन खाली वरती प्रवास करतात. तर खूप सुंदर व्यवस्था केली गेली आहे ट्रेनला यायला आणि जायला. इकडून किती सुंदर दृश्य बघायला मिळत आहे.
खाली उतरून जायला मनच होत नाही, असं वाटतंय की इकडेच आराम करावं आणि इकडूनच सगळं सुंदर दृश्य बघत राहावं. तर इकडून किती सुंदर दृश्य बघायला मिळत आहे, मनच होत नाही की खाली उतरून जायला. असं वाटतंय की इथेच आराम करावं आणि इकडूनच सगळं दृश्य बघत राहावं. तर बघू शकता किती मोठे मोठे पिलर उभे केले आहेत आणि ह्या मंदिराला उभं केलं आहे. खूप मस्त इंजिनियर लोकांनी काम केलं आहे. आणि इकडून आपल्याला खाली उतरायचं आहे. ह्या मावशीचा नवस पूर्ण झाला असणार म्हणून ह्या प्रत्येक पायरीवर डोकं टेकवत वर चढत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला खूप श्रद्धाळू लोक भेटतील जे प्रत्येक पायऱ्यांवर कापूर जाळत असतील किंवा मेणबत्ती जाळत असतील. तर ह्या मावशीचा सुद्धा मनोकामना पूर्ण झाल्या असणार म्हणून खूप श्रद्धेने ते नवस फेडत आहे. जर तुम्हाला ट्रेनने जायचं असेल तर इकडूनच आतमध्ये जावं लागेल आणि ट्रेनचं तिकीट घ्यावं लागेल. आ, ट्रेनचा रूट तुम्हाला दिसत असणार. तर हे मंदिर खालून किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण मंदिराचं दर्शन करून दिलं आहे, मंदिराची हिस्ट्रीसुद्धा सांगितली आहे आणि सगळं दाखवलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.